नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजपासून आपण इयत्ता चौथीसाठी मंथनचे जे व्हिडिओ आहेत, मंथन प्रज्ञाशोध किंवा सामान्य ज्ञान परीक्षा, तर याच्या व्हिडिओंना सुरुवात करणार आहोत. या अगोदर आपल्या चॅनलवर इयत्ता दुसरी आणि तिसरी तसेच पाचवी scholarshipसाठी भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत. तुम्ही जर पहिल्यांदाच चॅनलवर असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अभ्यासाचे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. आणि इयत्ता चौथीसाठी आपण आजपासून सुरुवात करत आहोत. तर सुरुवातीला आपण गणित हा विषय घेणार आहोत, कारण गणित आणि बुद्धिमत्ता हे दोन विषय फार महत्त्वाचे आहेत. मराठीसाठी उतार्यावरचे प्रश्नांची उत्तरं कशी शोधायची, कवितेवरच्या प्रश्नांची उत्तरं कशी शोधायची, याच्यानंतर वाक्प्रचारांचे अर्थ, म्हणींचे अर्थ याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेले आहेत मागच्या वर्षीच, तर तेही तुम्ही नक्कीच पाहून घ्या. त्याचा तुम्हाला मराठीचे प्रश्न सोडवताना खूप खूप फायदा होईल. तर आजपासून आपण गणितला सुरुवात करणार आहोत. आता याच्यामध्ये मंथनमध्ये जो पहिला पाठ आहे किंवा पहिला टॉपिक आहे तो आहे संख्याज्ञान. तर संख्याज्ञानमध्ये जास्त काही नाही, तुम्हाला ज्या संख्या दिलेल्या आहेत मराठीमध्ये म्हणजे देवनागरीमध्ये, तर त्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशा लिहाल, म्हणजे इंग्रजीतून मराठीत आणि मराठीतून इंग्रजीमध्ये संख्या कशा लिहाल याच्याविषयी आहे. ते सोपं आहे म्हणून ते न घेता आपण दुसऱ्या नंबरचा जो आहे 5 अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन हे पाहणार आहोत. तर इयत्ता तिसरीपर्यंत आपण 1000 म्हणजे 4 अंकापर्यंत वाचायला आणि लिहायला शिकलोय आपण. त्याच्या पुढचं पाहूया. पहा, पुन्हा एकदा मी सांगते, या बाजूने आपण मोजत असतो, उजव्या बाजूने एकक, दशक, शतक, हजार आणि दशहजारपर्यंत आपल्याला शिकायचं आहे. त्याच्या पुढे आहे लाख, पण आपल्याला आता कुठपर्यंत पाहायचे, दशहजारपर्यंत. पहा, एकक, दशक, शतक, हजार आणि दशहजार. आता हे पाहण्यापूर्वी जे एक महत्त्वाचं आहे ते म्हणजे पाव, अर्धा, पाऊण, सव्वा हे तुम्हाला समजलं पाहिजे. तर याच्यासाठी सुद्धा आपल्या चॅनलवर एक तिसरी दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी खूप छान व्हिडिओ आहे, तो सुद्धा तुम्ही जर पाहिला तर त्याचा तुम्हाला फायदा होईल. तर आता जेव्हा 100 असेल तर पाव भाग म्हणजे चौथा भाग, मग पाव म्हणजे 100चा पाव किती येणार, 100चे अर्धे 50 आणि त्याचे अर्धे 25, म्हणजे 100चा पाव भाग किती येणार, 25. 100चा अर्धा किती येणार मग सांगा बरं तुम्ही, 50 येणार. आणि पाऊण म्हणजे अर्धा आणि पाव मिळून किंवा 100ला पाव भाग कमी म्हणजे पाऊण, मग किती होतील 100ला पाव कमी म्हणजे 100मधून 25 वजा करायचे, मग किती होतील 75. मग पाऊण म्हणजे काय 75, 75 म्हणायचं म्हणजे पहा हे पाव, अर्धा, पाऊण, यानंतर सव्वा, सव्वा म्हणजे 100मध्ये अजून पाव मिळवायचे, 100मध्ये किंवा दिलेल्या अंकामध्ये, मग किती होतील 100 आणि 25 125 म्हणजे सव्वाशे, याला सव्वाशे, हे पाऊणशे, हे सव्वाशे. दीड म्हणजे 100 आणि अर्धा किंवा 1 आणि अर्धा, मग ते किती होतील 150, म्हणजे याला आपण काय म्हणणार 150. मग 175 पुढे मग काय एक आणि त्याच्यामध्ये पाऊण म्हणजे 175, याला म्हणायचं 175. पहा, 100चा पाव भाग 25, अर्धा भाग 50, पाऊण भाग 75, पूर्ण एक भाग काय येणार? 100 येणार. सव्वा भाग 125 म्हणजे 125, दीड म्हणजे 150, एक आणि अर्धा, आणि 175 म्हणजे 175 या पद्धतीने. आता हे झालं 100चं. मग तसंच आपण 1000चं पण करू शकतो. कसं पहा, 1000चे निम्मे किती होतात? पाव करायच्या अगोदर निम्मे करा म्हणजे तुम्हाला पाव शोधायला सोपं जातं. 1000च्या अर्धे किती होतात? 500. मग पाव म्हणजे 500चे अर्धे, मग किती होणार? 250, किंवा यालाच आपण काय म्हणतो? 250 म्हणतो, 250. मग 1000चा पाव भाग आहे 250, अर्धा भाग आहे 500, पाऊण भाग किती आहे मग? 500 आणि 250 म्हणजे 750. सव्वा किती आहे? पूर्ण किती येणार? पाऊण नंतर पूर्ण 1000, मग 1,250, 1,225 म्हणजे कसं येणार? 1250, 1250 म्हणजे 1000 पूर्ण आणि त्याच्यामध्ये पाव भाग मिळवला 1250. दीड म्हणजे कसं येणार? 1500 म्हणजे 1000 आणि 500, एक पूर्ण आणि 1000चा अर्धा म्हणजे 1500. मग 1,775 कसं येणार? 1750. अगदी सोपं आहे. उदाहरण सोडवताना हे तुम्हाला लगेच लक्षात येतं. आता हे जे शब्द आहेत यांचा उपयोग तुम्हाला कुठे होणार आहे, तर जेव्हा आपल्याला अक्षरामध्ये अंक दिलेले असतात किंवा अक्षरामध्ये संख्या दिलेली असते तेव्हा ती आपल्याला अंकात लिहिताना हे आपल्याला समजलं पाहिजे की पावणे विचारले, सव्वा विचारले की दीड विचारले, दोन विचारले, हे आपल्याला समजलं पाहिजे. आता हे झाल्यानंतर आणखी एक आठवण म्हणून मी तुम्हाला सांगते इथे थोडक्यात, ज्या विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल त्यांच्यासाठी. जसं पहा, मी आता तुम्हाला 100चं लिहून दाखवते. इथं मी म्हटलं 100, मग इथं 100 आणि 25 125, 100 आणि 50 150, मग 75 175, मग पूर्ण 200. आता पहा, 225 म्हणजे 225, 250 म्हणजे 250, त्याच्यानंतर 275 म्हणजे 275 आणि मग 300. मग याच्या पुढे असंच कंटिन्यू. मग तसंच हजारचं पण आहे. पहा, 1000, मग त्याच्यानंतर 1250, त्याच्यानंतर 1500. या पद्धतीने पुढे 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 पावभाग वाढवत गेला की आपल्या त्या संख्या तयार होतात. आता हे प्रत्यक्ष आपण उदाहरण सोडवताना किंवा प्रश्न याच्यावर कशा प्रकारचे येतात हे सोडवताना तुमच्या लक्षात येईल. आता व्यवसाय 2 घेतलाय आपण, तर पहा, खालील प्रत्येक प्रश्नातील संख्या शब्दात म्हणजे अक्षरात कशी लिहाल यासाठी पर्यायातून योग्य पर्याय निवडा. आता पटापट प्रश्न वाचायचा आहे आणि पटापट पर्यायांवर नजर फिरवून आपण उत्तराचा जो गोल आहे तो रंगवायचा आहे, जेणेकरून काय होतं परीक्षेच्या वेळेला सुद्धा तुम्हाला याचा उपयोग होतो. आणि परीक्षा जवळ आली की तुम्हाला त्या पद्धतीचे व्हिडिओ मी बनवूनच टाकेन की व्यवस्थित बोट ठेवूनच तुम्हाला ते ते गोल रंगवायचे आहेत. पहिला प्रश्न पहा किती आहे, एकक दशक शतक हजार, 8005. एकक दशक शतक आणि हजार, 8005 कुठे आहे पहा, 8005. आता 50 आहे का शेवट हे ते येणार नाही. 8005 पर्याय क्रमांक 2 हे आहे तुमचं उत्तर. तो दुसऱ्या क्रमांकाचा जो गोल आहे तो तुम्ही तिथे रंगवायचा आहे. पुढे पहा, एकक दशक शतक हजार, 67,004 कुठे आहे, 4 शेवट, इथे 40 आहे म्हणजे हे येणार नाही, इथे 0 4 आहे हे म्हणजे पण येणार नाही. मग कोणतं येईल पहा, 67,004, 67,004 पर्याय क्रमांक 3 हे आहे तुमचं उत्तर. इथे पहा पुढचा प्रश्न पहा, 59,348 या संख्येच्या आधीची संख्या अंकात कशी लिहाल. आता 59,348 या संख्येच्या आधीची संख्या विचारली आपल्याला, 348 विचारली का नाही, तर कोणती येणार, 59,347. मग कुठे आहे शेवट 47 पहा, इथे आहे 59,347. आपल्याला प्रश्न काय विचारला हे व्यवस्थित वाचा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल, नाहीतर मग तुम्ही चुकून काय कराल, 59,348 आणि दुसऱ्या नंबरचा पर्याय रंगवाल. आपल्याला विचारले काय की या संख्येच्या आधीची संख्या, मग 48च्या आधी काय येतं 47, म्हणजे आपलं उत्तर काय आहे पर्याय क्रमांक 4. यानंतर पुढे पहा, 47,750 ही संख्या खालील कोणत्या पर्यायात बरोबर लिहिलेली आहे. आता 47,750 याचाच अर्थ काय होतो, 48,500. तर पहा 47,050 आहे का नाही, 48,500 बरोबर आहे, 47,075 आहे का नाही, 47,750 हे बरोबर आहे. म्हणजे ब आणि ड, ब आणि ड कुठे आहे, पर्याय क्रमांक 4 हे आहे तुमचं उत्तर. यानंतर 4225 या संख्येतील शतक व दशक स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती. आता शतक स्थानचा अंक किती आहे 2, म्हणजे याची किंमत किती आहे 200. मग 200 आणि दशक स्थानचा 20, मग 200 मधून 20 वजा करा, तोंडी सुद्धा येते, 200 मधून 20 गेले किती येतं आपलं 180. आणि ज्यांना तोंडी समजणार नाही तर पहा शतक स्थानी आहे 2 शतक स्थानी आहे म्हणून 100चे 2 शून्य त्याच्यावर द्या, किंवा 2 शतक म्हणजे 200 आणि दशक स्थानी आहे 2 दशक स्थानी 2 म्हणजे 2 दशक म्हणजे 20, तर यांच्यातील फरक विचारलाय तो किती येणार आहे 180 वजाबाकी करून. तर हे तोंडी सुद्धा येऊ शकतं. शक्यतो काय करा, तोंडीच आकडेमोड करण्याची सवय लावून घ्या, म्हणजे परीक्षेमध्ये तुमचा वेळ वाया जात नाही. आणि जेही विद्यार्थी पहिल्यापासून म्हणजे जूनपासूनच अभ्यासाला सुरुवात करतील त्यांचा परीक्षेपर्यंत खूप चांगला सराव होतो. म्हणून अजूनही जर तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली नसेल तर नक्कीच अभ्यासाला लागा. पुढे पहा, 23,738 या संख्येच्या पुढची संख्या अक्षरात कशी लिहाल. पहा अगोदर काय विचारलं होतं? अगोदरची संख्या विचारली होती, आता पुढची विचारली. आता 23,738, मग 38च्या नंतर काय आहे पुढे? 39, म्हणजे 23,739 कुठे आहे पहा, 23,739 सापडलं. पर्याय क्रमांक 3 हे आहे तुमचं उत्तर. काहींना काय वाटेल 23,000च्या पुढची म्हणजे 24,000, तर तसं करायचं नाही. पुढची संख्या म्हणजे याच्यानंतर येणारी संख्या कोणती असणार आहे? 39, त्याच्यानंतर 40, मग 41, 42, 43, याप्रमाणे म्हणजे एकक स्थानावरून अंक बदलत जायचं आपल्याला आहे. पुढे पहा, 10,101 ही संख्या अक्षरात कशी लिहेल पहा, एकक दशक शतक हजार, 10,101, 10,101, पर्याय क्रमांक 2 हे आहे तुमचं उत्तर. पहा, व्यवसाय 3 आहे. खालील प्रश्नात दिलेल्या शब्दातील संख्या अंकात कशा लिहाल त्याच्या उत्तराचा योग्य पर्याय निवडायचा आहे. म्हणजे आपल्याला जे शब्दामध्ये दिलेल्या संख्या आहेत त्या आपल्याला अंकामध्ये पाहायच्या आहेत. तर पहा, 40,225 सगळ्यात सोपी आयडिया, म्हणजे शेवट 225 कुठे आहे पहा, इथे आहे, इथे आहे, इथे नुसतं 25 आहे आणि इथे 205 आहे, म्हणजे हे दोन पर्याय आपलं उत्तर येणार का? अजिबात नाही. मग या दोनमध्ये चेक करा, 40,225. आता 40,000 आलं पाहिजे, इथे किती येते? एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष, म्हणजे इथे लाख येते, म्हणजे हे आपलं उत्तर नाही, तर आपलं उत्तर इथे आहे एकक दशक शतक हजार, 40,225, पर्याय क्रमांक 2 हे आहे तुमचं उत्तर. तर काय करायचे, पहिल्यांदा कोणतं उत्तर येणार नाही ते पर्याय सोडून द्यायचे, म्हणजे निरीक्षण करून, म्हणजे काय होतं पर्याय चेक करताना तुमचा वेळ वाया जात नाही. प्रत्येक पर्याय आपल्याला पडताळत बसायचं नाही, कारण परीक्षेला साधारण आपल्याला एका प्रश्नाला 1 मिनिट इतका वेळ असतो. पुढे पहा, 90,038. आता 90,000 हे 90 आहे का? नाही, म्हणजे हे येणार नाही. हे 90 आहे हजार, पण 38 आहे का शेवट? नाही, म्हणजे हे पण येणार नाही. 90,038 हे येणार आहे. आता हे पहा, एकक दशक शतक हजार, हे 9,000 आहे आणि आपल्याला 90,000 पाहिजे. एकक दशक शतक हजार, 90,038, पर्याय क्रमांक 3 हे आहे तुमचं उत्तर. 45,000 म्हणजे किती? 44,750. पहिलंच पर्याय आहे उत्तर 44,750 म्हणजे 45,000. 45, पावणे म्हणजे पाव उणे असा त्याचा अर्थ होतो. पावणे पाव उणे, 45,000ला पाव उणे आहे, पाव उणे आहे म्हणजे हजाराचा पाव भाग किती? 250, म्हणजेच उत्तर काय आहे? 44,750. पुढे पहा, 89,019, 89,019. आता शेवट 19 आहे का? इथं नाहीये, इथं आहे, इथं नाहीये, इथं आहे. मग आपल्याला दोन ठिकाणी सापडले. मग 89,000 कुठे दिले पहा, 89 आहे का? हे 79 आहे.
हे आहे 89, 89,019. पहा, एकक दशक शतक हजार आणि इथे 19, म्हणजे 89,019 कोणता आहे? पर्याय क्रमांक 2. 25,250, सव्वा म्हणजे 25 आणि अजून हजारचा पावभाग म्हणजे 25,250. 25,250 कुठे आहे? पर्याय क्रमांक 3 हे आहे तुमचं उत्तर. जेव्हा हजाराचं विचारलं असेल तेव्हा 250 आले पाहिजेत. जेव्हा 100मध्ये असेल म्हणजे सव्वाशे, सव्वा दोनशे, तेव्हा मग 25 आलं पाहिजे, कारण 100चा पावभाग आहे 25 आणि हजारचा पावभाग आहे 250. 95,095. आता शेवट 95 आहे का नाही, म्हणजे हे उत्तर येणार नाही, हे पण उत्तर येणार नाही, शेवट नाही. मग या दोनमध्येच आपल्याला शोधायचे. 95,000 म्हटले एकक दशक इथे शतक म्हणजे हे हजार होतं का नाही, मग हे असणार आहे आपलं उत्तर एकक दशक शतक हजार, 95,095. पर्याय क्रमांक 3चा जो गोल आहे तुम्ही रंगवायचा आहे. आणि इथे जे गोल दिलेले आहेत हे जर तुम्ही व्यवस्थित गोल करण्याचं म्हणजे बाहेरची कडा काढून घ्यायची, नंतर आतमध्ये गोल रंगवायचा. गोल रंग बरोबर रंगवण्याची प्रॅक्टिस आत्तापासूनच करा, म्हणजे इथून पुढे कोणत्याही परीक्षांना तुम्हाला हे खूप खूप उपयोगी येणार आहे. पुढे पहा 61,071. आता शेवट 71 आहे का नाही, म्हणजे हे येणार नाही, हे पण येणार नाही, इथे पण 71 शेवट नाही, म्हणजे एकच आहे. इथे आपल्याला अंकसुद्धा वाचत बसायची गरज नाही. शेवट किती आहे? 71. इथे आहे का 71? नाही. इथे आहे का? नाही. इथे आहे का? नाही. इथे 710 आहे आणि इथे आहे 71, म्हणजे आपलं उत्तर काय आहे? हेच एकक दशक शतक हजार, 61,071. तर परीक्षेच्या वेळेला काय होतं, आपण सगळेच तपासत बसतो, असं करायचं नाही. थोडीशी आपण आपली जी ट्रिक आहे त्या वापरायच्या आहेत आणि पटापट उत्तरापर्यंत कसं जाता येईल हे आपल्याला शोधायचं आहे. 8,058 ही संख्या अंकात कशी लिहाल? आता पहा शेवट काय आहे? 58. हे आहे का 58? नाही. हे आहे का 58? नाही. हे 58 आहे का? नाही. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? हे 8,058. पहा शेवटच्या अंकांवरून सुद्धा आपल्याला आपलं उत्तर लगेच सापडतंय. 88,888. आता शेवट हे 888 आहे का? नाही. इथे 888 आहे का? नाही. म्हणजे आपलं उत्तर हे किंवा हे असणार आहे. तर आपल्याला 88,000 दिले म्हणजे हे काय आहे? 80,000. तर आपलं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 3. या पद्धतीने कोणतं ऑप्शन आहे जे उत्तर येऊ शकत नाही ते आपण पटापट बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे परीक्षेत आपला वेळ वाया जात नाही आणि गणित सोडवायला आपल्याला भरपूर वेळ लागत असतो. त्याच्यामुळे ही जी सवय आहे ही तुम्ही आत्ताच स्वतःला लावून घ्या आणि सरावाने अगदी सोपं आहे, काहीही अवघड नाही. 50,500 म्हणजे 50,000 आणि 500, शेवट 500 आहे का? नाही. इथे 550 आहे, इथे 50 आहे, येणार नाही. तर हे येणार आहे आपलं उत्तर एकक दशक शतक हजार, 50,500 म्हणजे 50,500. तर या पद्धतीने हा जो दुसरा टॉपिक आहे की 5 अंकांपर्यंतच्या संख्यांचं वाचन लेखन हा आपण पाहिलेला आहे. अगदी सोपा आहे. ज्या विद्यार्थ्यांचा दुसरी तिसरीला चांगला अभ्यास झालेला आहे त्यांना हे अजिबात अवघड जाणार नाही. फक्त काय होतं, छोटी मुलं असतात त्याच्यामुळे ती विसरतात, म्हणून पुन्हा एकदा जर सुट्टीमध्ये तुमचा अभ्यास बऱ्यापैकी विसरलेला असेल तर अभ्यासाला सुरुवात करा. अजून एक मी सांगेन की गणित हा असा विषय आहे की त्याचा रोज अभ्यास करावाच लागतो. गणित बुद्धिमत्तेचा तुम्ही रोज अभ्यास केला तर याचे प्रश्न सोडवताना तुम्हाला अजिबातही अवघड वाटणार नाही. जेव्हा परीक्षा जवळ येईल तुम्हाला तेव्हा अभ्यासाचा अजिबात लोड राहणार नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणित बुद्धिमत्तेचा अभ्यास करण्यासाठी तुमचे पाढे 30पर्यंत पाठ असायलाच हवे. ज्याचे पाढे पाठ त्याच्या गणितीय क्रिया पटापट पटापट होतात. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे आपल्याला पटापट करायचं असेल तर पाढे पाठ करा. पाढे एक एक पाढा पाठ करत बसू नका. रोज तुम्ही पाहून सकाळ संध्याकाळ 2 वेळा पाढे म्हटले तरीही तुमचे पाढे पाठ होणार आहेत. ज्याचे पाढे पाठ असतील त्याला ही गणितं फार पटापट सोडवता येतात. आता इथं आपल्याला फक्त संख्या आहेत, पण पुढे जाऊन जेव्हा तुम्हाला गुणाकार, भागाकार, पदावली येतं तेव्हा तुम्हाला पाढ्यांची फार गरज पडते. म्हणून अजूनही जर तुम्ही पाढे पाठांतराला सुरुवात केली नसेल तर आजपासूनच पाढे पाठ करायला घ्या, म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता तुम्हाला अगदी सोपं वाटेल. मराठी आणि इंग्रजीचा अभ्यास कसा करायचा आहे तर मराठीची शब्दसंपत्ती तुमची पाठ असली पाहिजे. खरं तर मार्च, एप्रिल, मे महिन्यामध्ये जेव्हा सुट्ट्या असतात एप्रिल मेमध्ये तेव्हाच मुलांनी शब्दसंपत्ती पाठ करायची असते. ठीक आहे, सुट्टीमध्ये तुम्ही जर एन्जॉय केला असेल तर आता जून संपत आलाय जवळजवळ, तर आत्ताही तुम्ही जरी वाचायला लागले आणि जुलै ऑगस्टच्या एंडपर्यंत जर तुम्ही मराठीची शब्दसंपत्ती, इंग्रजीची शब्दसंपत्ती पाठ केली तर मंथनच्या किंवा प्रज्ञाशोधचा जो आपला जिल्हा परिषदचा पेपर असतो त्याला तुम्हाला जराही म्हणजे पेपर अवघड वाटणार नाही. खूप चांगले असे मार्क्स तुम्हाला मिळतील. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे परीक्षेचं दडपण, टेन्शन अजिबात घ्यायचं नाही. परीक्षा ही कशासाठी आहे? आपल्या सरावासाठी आहे. आपला चांगला सराव होण्यासाठी या परीक्षा असतात, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही आणि सुरुवातीपासून अभ्यास करायचा. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गणितचा पुढचा टॉपिक पाहूया. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.